राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचे वडील स्वर्गीय सुखदेव रामभाऊ बोंडे यांचा वृद्धापकाळाने शनिवारी सायंकाळी मृत्यू झाल्याने त्यांच्या परिवाराने वडिलांच्या मृत्यूपश्चात नेत्रदान करून जगाला मानवतेचा संदेश दिला. डॉक्टर अनिल बोंडे, डॉक्टर वसुधा बोंडे, sangitashinde यांनी दिव्यांग बांधवांना या जगातील रंग पाहता यावा या उदात्त भावनेने स्वर्गीय वडिलांच्या मरणोत्तर नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला. या दरम्यान दिशा ग्रुपद्वारा संचालित दिशा इंटरनॅशनल I bank या धर्मदाय नेत्रपेढीला संपर्क केला. काहीच तासात मरणोत्तर नेत्रकमळ दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली.
राज्यसभा खासदार डॉक्टर अनिल बोंडे यांचे वडील स्वर्गीय सुखदेवराव रामभाऊ बोंडे यांना शनिवारी दिनांक 3 फेब्रुवारी रोजी देवाज्ञा झाली. डॉक्टर श्रद्धा ढाकुलकर व हिमांशू बंड यांनी बोंडे परिवाराला नेत्रदान माहिती देऊन प्रेरित केले. डॉक्टर अनिल बोंडे, डॉक्टर वसुधा बोंडे, sangitashinde व बोंडे परिवाराने दुःखाचा डोंगर बाजूला सावरून अशाही परिस्थितीत गरजूंना या जगातील रंग पाहता येतील या उदात्त भावनेने स्वर्गीय सुखदेवराव बोंडे यांचं नेत्रदान करण्याचा निर्णय घेतला. amravati मधील दिशा ग्रुपद्वारा संचालित दिशा इंटरनॅशनल I bank या धर्मदाय नेत्रपेढीला संपर्क केला. दिशा ग्रुपचे सचिव स्वप्नील अरुण गावंडे, दिशा आय बँकचे medical director doctor Manish Baban Tote, Himanshu Pramod Band, Anil Sadashiv Deshmukh यांनी मरणोत्तर नेत्रकमळ दान करून घेण्याची प्रक्रिया पूर्ण केली. नेत्रदानाचे पवित्र कार्य केल्याबद्दल दिशा एज्युकेशन फाउंडेशन व दिशा इंटरनॅशनल I बँकच्या अध्यक्षा कुंदा अरुण गावंडे व सचिव स्वप्नील अरुण गावंडेद्वारे बोंडे कुटुंबियांचे आभार व्यक्त करण्यात आले. बोंडे परिवाराला नेत्रदान केल्याबद्दल मानवी अवयव प्रत्यारोपण कायदा अंतर्गत नेत्रदानाचे प्रमाणपत्र देण्यात आले. या सेवाभावी कार्यरत बोंडे परिवारातील डॉक्टर अनिल बोंडे, डॉक्टर वसुधा बोंडे, नितीन गुडदे, sangitashinde व बोंडे परिवारातील इतर सदस्यांचे मोलाचे सहकार्य लाभले. दिशा ग्रुप व दिशा इंटरनॅशनल I बँकच्या सर्व संचालक मंडळ व कार्यकर्त्यांतर्फे स्वर्गीय सुखदेवराव बोंडे यांना श्रद्धांजली अर्पित करण्यात आली.